ओम नमः शिवाय. महाशिवरात्रीचा सण जवळ आला आहे. महाशिवरात्रीला शिवलिंगाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी शिवलिंगावर काही वस्तू अर्पण केल्यास भोलेनाथ प्रसन्न होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराची कृपा मिळवायची असेल तर या दिवशी शिवलिंगाची पूजा करणे उत्तम मानले जाते. यासोबतच महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर भोलेनाथाला प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण केल्यास mahadev सर्व तुमच्या मनोकामना पूर्ण करतील. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये महाशिवरात्रीची पौराणिक कथा, महात्म्य, पौराणिक संदर्भ, पूजेच्या पद्धतीनुसार शिवलिंगाला काय अर्पण केले जाते आणि कोणत्या वस्तू अर्पण केल्यामुळे कोणत्या प्रकारचे पुण्य भेटते हे सर्व जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या SnehTej Cool चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपले नवीन व्हिडिओ आल्यानंतर लगेच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात महाशिवरात्रीला खूप महत्त्व आहे. महाशिवरात्री हे भगवान शिव आणि देवी शक्ती यांचे अभिसरण दर्शवते. हिंदू कॅलेंडरनुसार प्रत्येक महिन्याच्या 13व्या रात्री किंवा 14व्या दिवशी एक शिवरात्री, ज्याला मस्की शिवरात्री देखील म्हणतात. मुख्य सण महाशिवरात्री हा वर्षातून एकदाच फाल्गुन महिन्यात हिंदू कॅलेंडरच्या महिन्यात साजरा केला जातो. महाशिवरात्री उत्सव 13व्या रात्री अस्तित्वाचा चंद्र आणि फाल्गुन महिन्याच्या 14व्या दिवशी ग्रेगोरियन कॅलेंडरमध्ये फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात साजरा केला जातो. काश्मीरमध्ये महाशिवरात्रीच्या उत्सवाला शिवभक्त हररात्री किंवा हेरत असे म्हणतात. पंचांगानुसार दरवर्षी फाल्गुन महिन्यातील त्रयोदशी तिथीला महाशिवरात्रीचा सण साजरा केला जातो. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा शुभविवाह झाला होता अशी धार्मिक मान्यता आहे. तेव्हापासून हा उत्सव महाशिवरात्रीच्या या नावाने प्रचलित झाला आणि शिवभक्तांसाठी मोठा उत्सव बनला. यावर्षी महाशिवरात्री हा सण शुक्रवारी 8 मार्च रोजी आहे. या दिवशी लोक भगवान शंकराच्या उपासनेत तल्लीन राहतात. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी महाशिवरात्रीचा दिवस हा वर्षातील सर्वोत्तम दिवस मानला जातो. या दिवशी जे काही भक्त भोलेनाथाची खऱ्या भक्तीने पूजा करतात, भगवान शिव त्यांच्यावर प्रसन्न होऊन त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. आता आपण महाशिवरात्रीची कथा जाणून घेऊया.
गुरुद्रोह नावाचा एक भिल्ल शिकारीसाठी जंगलात गेलेला असतो. त्याला दिवसभर शिकार मिळत नाही. तो ज्या झाडावर बसलेला असतो ते झाड बेलाचे असते. त्याखाली महादेवाची एक पिंड असते. त्याच्यावर पालापाचोळा साचलेला असतो. शिकारीची वाट पाहता पाहता शिकारी भूक तहान विसरतो. यामुळे त्याला उपवास घडतो. शिकार मिळत नाही या विचाराने तो त्या झाडाची पाने टाकण्यास सुरुवात करतो. ती पाने खाली महादेवाच्या पिंडीवर पडतात आणि त्याला महाशिवरात्री दिनी उपवास आणि बेलाची पाने महादेवाच्या पिंडीवर वाहण्याचे पुण्य मिळते. त्याचे सारे दुःख दूर होतात. भगवान शिवशंकर त्याच्यावर प्रसन्न होतात. अशी कथा महाशिवरात्रीचे महात्म्य स्पष्ट करताना सांगितली जाते. माघ कृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्र म्हणून साजरी केली जाते. या दिवशी शैवपंथीय भगवान शंकराची आराधना करतात. दुसऱ्या दिवशी व्रताची सांगता केली जाते. पृथ्वीची निर्मिती झाली तेव्हा भगवान शिवशंकरांनी रौद्र रूप धारण करत तांडव केले होते. तीच ही रात्र म्हणजे कालरात्र किंवा महाशिवरात्र. दुसऱ्या एका आख्यायिकेनुसार भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह याच दिवशी झाल्याने या रात्री जागरण केल्याने पुण्यफळ मिळते. दिवसभर उपवास करून व्रत केल्याने भगवान शंकर प्रसन्न होत असल्याची मान्यता आहे. आणि तिसऱ्या एका आख्यायिकेनुसार पृथ्वीवरील एक वर्ष म्हणजे स्वर्गातील एक दिवस मानला जातो. या रात्री भगवान शिव विश्रांती घेतात. त्यांच्या या विश्रांती घेण्याच्या काळालाच महाशिवरात्री म्हटले जाते. आता आपण महादेवाला कोणकोणत्या वस्तू वाहाव्यात ते जाणून घेऊया. महादेवाला फळ, फूल, चंदन, बिल्वपत्र, धोत्रा अर्पण करून धूपदीप लावून रात्री चारही प्रहर पूजा करावी. जल आणि पंचामृताने शिवलिंगाला अभिषेक करावा. भव, शर्व, रुद्र, पशुपती, उग्र, महान, भीम आणि ईशान या नावांचा उच्चार करून फुलं अर्पण करावे. त्यानंतर आरती करावी. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा स्नान करून महादेवाची पूजा करून व्रत सोडावे. त्याचबरोबर बेलपत्र, धोत्रा, चंदन, गंगाजल, मध, तूप, शमीची पाने, कन्हेरीची फुलं ही आपण भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करतो. पण ते अर्पण केल्यामुळे कोणते पुण्य मिळते हे आता आपण जाणून घेऊया. शास्त्रात बेलपत्राशिवाय शिवलिंगाची पूजा करणे अपूर्ण मानले गेले आहे. शिवलिंग पूजेच्या वेळी सर्व साहित्य अर्पण केले आणि केवळ बेलपत्रच अर्पण करायचे राहिले तर पूजेचे फळ मिळत नाही.
महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र अवश्य अर्पण करा. असे केले तुमच्यावर महादेवाची कृपा होईल. धोत्रा. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही शिवलिंगाची पूजा करत असाल किंवा जलाभिषेक करत असाल तर भगवान शंकराला धोत्रा अवश्य अर्पण करा. शिवलिंगाला धोत्रा अर्पण केल्याने भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि शाश्वत पुण्य प्राप्त होते, तसेच मनाला शांती मिळते. भस्म. भस्म भगवान शिव आपल्या अंगावर भस्म लावतात असे पुराणात सांगितले आहे. त्यामुळे महाशिवरात्रीला पूजा करताना शिवलिंगाला भस्म नक्की अर्पण करा. चंदन. शिवलिंग पूजेच्या वेळी भगवान शंकराला चंदनाची पेस्ट लावून तिलक लावण्याची परंपरा आहे. जे लोक शिवलिंगावर चंदनाचा तिलक लावतात त्यांच्या घरात सदैव सुख समृद्धी नांदते आणि महादेवाच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो. गंगाजल. महाशिवरात्रीला शिवलिंगाचा जलाभिषेक करण्यासाठी गंगाजलाचा वापर करावा. असे केल्याने भगवान भोलेनाथ सर्व वाईट गोष्टी दूर करतील. शिवलिंगावर गंगाजल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्ती होते. मध. पूजेच्या पद्धतीनुसार शिवलिंगाला मधाने अभिषेक केल्याने किंवा मध अर्पण केल्याने संपत्ती वाढते. तूप. शिवलिंगावर गाईचे तूप अर्पण केल्याने वंशवृद्धी होते असे मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर तूप अर्पण केल्याने तुमच्या कुटुंबात सुख समृद्धी येईल. शमीची पाने. शिवलिंगावर बेलपत्रासारखी शमीची पाने अर्पण केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतात. शिवलिंग पूजेच्या वेळी शमीची पाने अर्पण केल्यास mahadev तुमचे सर्व संकट दूर करतील. कन्हेरची फुले. भगवान शिवाला कन्हेरची फुलं फार आवडतात. महाशिवरात्रीला शिवलिंगाची पूजा करताना कन्हेरची फुलं अवश्य अर्पण करा आणि महादेवाचा आशीर्वाद घ्या. असे केल्याने सुख समृद्धी आणि संपत्ती मिळते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन माहिती, नवनवीन गोष्टी, त्याचबरोबर आपल्या सणांबद्दल माहिती, सणांबद्दल पौराणिक कथा जाणून घेण्यासाठी आपल्या SnehTej Cool या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.